मिरजेत रेकॉर्डवरील गुन्हेगार देशी बनावटीचे पिस्तूलसह जेरबंद, पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे जप्त. मिरज शहर गुन्हे प्रकटीकरण पथकाची कारवाई. एक रेकॉर्डवरील आरोपी मोहसिन खुदबुद्दीन शिकलगार, वय वर्षे 31, हा सुभाषनगर येथील रोज खोतनगर येथील राजमाने पेट्रोल पंपाजवळ एका दुकानात कमरेला एक देशी बनावटीचे पिस्तूल लावून उभा असल्याची गोपनीय माहिती मिरज शहर गुन्हे प्रकटीकरण पथकातील police head constable Sachin Sanadi, Dattatray Phadtare यांना मिळाल्यानंतर शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने छापा मारून मोहसिन याला ताब्यात घेतले. त्याच्या कमरेला देशी बनावटीचे पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे असा 50,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण रासकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक Dattatray Pujari, Bhairavnath Patil, Annasaheb Gadekar, police head constable Nilesh Kadam, Prithvi Kamble, Sachin Sanadi, Zakir Hussain Kazi, Dattatray Phadtare, Swapnil Naikwadi, Dattatray Rane यांनी कारवाई केली आहे. मोहसिन हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून न्यायालयात हजर केला असता पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.